संगमनेर तालुक्यातील काकडवाडी येथे काल मंगळवार दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेबारा वाजेच्या सुमारास येथील शेतकऱ्याच्या पाच शेळ्या बिबट्याच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडल्या होत्या. पुन्हा एकदा बुधवारी पहाटेच्या सुमारास बिबट्याने राहिलेल्या उर्वरित एक शेळी व पंचवीस कोंबड्यांवर हल्ला चढवत त्यांचा फडशा पाडला. येथील शेतकरी नामदेव काशीनाथ ढवळे यांच्या घरासमोर बांधलेल्या शेळ्यांवरती मंगळवारी हल्ला केल्यानंतर पुन्हा एकदा बुधवारी पहाटे पाच वाजेच्या दरम्यान बिबट्याने एक शेळी व पंचवीस कोंबड्यांवर हल्ला चढवला. यात पाच शेळ्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला तर पंचवीस कोंबड्यांचा देखील यामध्ये मृत्यू झाल्याने शेतकरी हतबल झाला आहे. तात्काळ सदर मृत्युमुखी पडलेल्या शेळ्यांचा पंचनामा वन विभागाचे अधिकारी ज्ञानेश्वर कडनर यांच्यासह त्यांच्या कर्मचाऱ्यांनी केला. यावेळी सरपंच जनार्दन कासार यांच्या मागणीनुसार तात्काळ व बातमीची दखल घेत या ठिकाणी पिंजरा लावला गेला. अनेक दिवसापासून सदर परिसरामध्ये व गावामध्ये बिबट्याचा मुक्त संचार सुरू असल्याचं ग्रामस्थांच्या निदर्शनास आलं होतं. आपलं पशुधन व आपला जीव वाचवण्याचे शेतकऱ्यापुढे या निमित्तानं मोठं आव्हान निर्माण झालं आहे. यावेळी गावचे पोलीस पाटील सुवर्णा गायकवाड, सरपंच जनार्दन कासार व गावचे ग्रामस्थ यावेळी हजर होते.